नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर या तेरा जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप होण्यास सुरुवात झाली आहे. मित्रांनो, कोणते तेरा जिल्हे आहेत संपूर्ण माहिती आपण यामध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही प्रथम आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओला देखील लाईक करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मित्रांनो, या जिल्ह्यातील कृषी अधिकाऱ्यांनी आपल्याला ही माहिती पुरवली आहे. मित्रांनो, कोणते ते तेरा जिल्हे आहेत आणि तुम्ही कोणत्या गावामध्ये आहेत ते मला कमेंट करून नक्की कळवा. तर मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये समोर पाहूयात की कोणते जिल्हे आहेत जे की पीक विम्यासाठी पात्र ठरले आहेत. चला तर मित्रांनो, त्यावर एक नजर टाकूयात. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये सर्वप्रथम जिल्हा आहे बुलढाणा, त्यानंतर आहे दोन नंबरचा जिल्हा आहे बीड, त्यानंतर आहे चार नंबरचा जिल्हा आहे जालना. तर जालना जिल्ह्यामध्ये एकूण चौसष्ट गावे पीक विम्यासाठी पात्र ठरले आहेत. त्यानंतरचा जिल्हा आहे यवतमाळ. तर यवतमाळ या जिल्ह्यामध्ये एकशे एकसष्ट गावे पीक विम्यासाठी पात्र ठरले आहेत. त्यानंतर आहे पाचवा जिल्हा आहे नाशिक. तर नाशिक या जिल्ह्यामध्ये एक्क्याण्णव गावे पीक विम्यासाठी पात्र ठरले आहे. त्यानंतर आहे सहावा जिल्हा नांदेड. तर नांदेड या जिल्ह्यामध्ये एकशे चौदा गावे पीक विम्यासाठी पात्र ठरले आहेत. त्यानंतर आहे सातवा जिल्हा. तर सातवा जिल्हा आहे परभणी. तर परभणी या जिल्ह्यामध्ये त्र्याहत्तर गावे पीक विम्यासाठी पात्र ठरले आहेत. त्यानंतर आहे लातूर. तर लातूर या जिल्ह्यामध्ये एकशे वीस गावे पीक विम्यासाठी पात्र ठरले आहेत. त्यानंतरचा जिल्हा आहे नववा. तर नववा जिल्हा आहे वाशिम. तर वाशिम या जिल्ह्यामध्ये एकशे बारा गावे पीक विम्यासाठी पात्र ठरलेले आहे. त्यानंतरचा दहावा जिल्हा आहे मित्रांनो कोल्हापूर. तर कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये एकूण त्रेसष्ट गावे पीक विम्यासाठी पात्र ठरले आहेत. त्यानंतर आहे बारावा जिल्हा. बारावा जिल्हा आहे औरंगाबाद म्हणजेच छत्रपती संभाजीनगर. तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये एकशे एकोणीस गावे पीक विम्यासाठी पात्र ठरले आहेत. त्यानंतरचा तेरावा जिल्हा आहे जळगाव. तर जळगाव या जिल्ह्यामध्ये एकशे पाच गावे पीक विम्यासाठी पात्र ठरले आहेत. तर पाहू शकता मित्रांनो, असे होते अपडेट. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्या गावामध्ये आहे ते मला कमेंट करून कळवा आणि तुम्हाला जर अजूनपर्यंत जर पीक विमा जर मिळाला नसेल तुम्ही सुद्धा कमेंट करून कळू शकता. तर आपल्याला कळेल की अजूनपर्यंत कोणत्या कोणत्या शेतकऱ्याला पीक विमा मिळाला आहे आणि कोणते शेतकरी पीक विम्यासाठी बाकी आहेत. तर मित्रांनो, असे होते अपडेट. अपडेट जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटले असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. मित्रांनो, भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.